नमस्कार मैत्रिणींनो, Sarika fashion या आपल्या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सर्वांचे अगदी मनापासून स्वागत करते. तर आज मी तुम्हाला मी शिवलेले गणपती बाप्पासाठी कमळ आसन दाखवणार आहे. तर बघा, एक एक करून याची डिझाईन मी तुम्हाला दाखवणार आहे. तर हे जे कमळ आसन आहे तर हे मी बघा साध्या आणि सोप्या पद्धतीने तुम्हाला शिवून दाखवलेलं आहे. तर हा जो कमळ आसन आहे याचा कटिंग आणि स्टिचिंगचा व्हिडिओ मी आपल्या चॅनलवर अपलोड केलेला आहे. तर साध्या आणि सोप्या पद्धतीमध्ये तुम्हाला याची कटिंग आणि स्टिचिंग बघायला मिळेल. तर या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये या कमळ आसनची मी लिंक देत आहे, तर तिथे जाऊन तुम्हाला बघायचं आहे. हे जे कमळ आसन आहे ते किती छान तयार झालेलं आहे बघा. याच्या पाकळ्या जशा कमळाच्या पाकळ्या आदर राहतात सेम त्याच पद्धतीने या आसनच्या सुद्धा पाकळ्या बघा वरच्या साईडला अशा उभ्या राहिलेल्या आहेत. खालच्या ज्या पाकळ्या आहेत ते खालच्या साईडला आहेत आणि वरच्या पाकळ्या आहेत त्या आदर झालेल्या आहेत. तर मैत्रिणींनो, तुम्हाला हा कमळ आसन कसा वाटला तो नक्की सांगा. तर हा आहे दुसरा कमळ आसन. तर बघा, हा कमळ आसन मी इथं असा शिवलेला आहे. तर याच्या पाकळ्याही अशा उभ्या राहिलेल्या आहेत बघा. आणि याला मी वरच्या बाजूला हे ज्या पाकळ्या आहेत तर याला मी लेस लावून घेतलेले आहे आणि खालच्या ज्या पाकळ्या आहेत तर त्याला लेस लावलेली नाही. आणि याचा खालचा बेस जो आहे तो असा तयार करून घेतलेला आहे आणि याला साईडने इथं लेस लावून घेतलेले आहे. तर अगोदरचा जो कमळ आसन आहे तर याला मी इथं खालच्या साईडनी लेस लावलेली नाही. तर याला कि कसला भारी हा कमळ आसन इथं तयार झालेला आहे. तर याच्यामध्ये जर गणपती बसवला तर गणपती इतका छान दिसणार आहे बघा. तर साईडने या पाकळ्या अशा आदर राहतील आणि मध्यभागी गणपती बाप्पा हा एकदम उठून दिसेल. तर खालच्या साईडला मी असा लाल कलरचा इथं हा गोल शिवून तयार केलेला आहे आणि त्याच्यावरतीही इथं पोपटी कलरची लेस लावून घेतलेली आहे. मैत्रिणींनो, तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला तो कमेंटमध्ये नक्की सांगायचा आहे. तर हे दुसरं कमळ आसन आहे ते कसं तयार झालेलं आहे ते सुद्धा कमेंटमध्ये नक्की सांगायचं आहे. तर इथं आता हे तिसरं कमळ आसन आहे बघा. तर या हा जो कमळ आसन आहे तर याच्या पाकळ्या या थोड्याशा लांब झालेल्या आहेत आणि इथं हा जो कमळ आसन आहे याला मी सहा पाकळ्या लावलेल्या आहेत वरती आणि खालच्या साईडला पाच लावलेले आहेत. असं एकूण अकरा पाकळ्याचा हा कमळ आसन इथं तयार केलेला आहे हा. आणि हा जो आहे तो दहा पाकळ्याचाच आहे, वरच्या बाजूला पाच आणि खालच्या बाजूला पाच. बघा अशा दहा पाकळ्याचं हे आसन तयार झालेलं आहे बघा. खालच्या साईडने किती छान दिसत आहे आणि याचे जे पाकळ्या आहेत या अशा आदर दिसत आहे बघा. गणपती बाप्पाला मध्ये बसवल्यानंतर हे जे आसन आहे तर इतके सुंदर दिसणार आहेत. आणि याला मध्यभागी मी लालच कलरचा हा कपडा शिवून घेतलेला आहे आणि त्याच्यावरतीही लेस लावून घेतलेली आहे. अशा पद्धतीने हा कमळ आसन शिवून इथं मी तयार केलेला आहे. तर मैत्रिणींनो, तुम्हाला हा कमळ आसन कसा वाटला तो नक्की सांगायचा आहे.
तर हा आहे चौथा कमळ आसन बघा. तर किती छान हा चौथा कमळ आसन इथं शिवून तयार झालेला आहे. तर याला मी खालच्या साईडला जांभळ्या कलरचा हा चौक शिवून घेतलेला आहे आणि त्याच्यावरती या पाकळ्या बघा शिवून घेतलेल्या आहेत. पाकळ्या शिवून घेतलेल्या आहेत म्हणजे काय, उगा अशा साधारणपणे नाही तर बघा मधल्या पाकळ्याचं शिवण अजिबात बाहेर दिसत नाही किंवा वरच्या पाकळ्या ही अशा कुठं याचं शिवण दिसत नाही, तर एकदम व्यवस्थित असं याचं शिवणकाम इथं केलेलं आहे. तर बघा किती छान हे कमळ आसन इथं दिसत आहे. तर हा लाल कलरचा कमळ आसन आहे आणि याच्या पाकळ्या अशा उभ्या राहणार आहेत. तर या कमळ आसनमध्ये मी काय वापरलं आहे बघा, मधल्या बाजूला मी कॅनव्हास पेपर वापरलेला आहे. थोडासा जो जाड असतो तो कॅनव्हास पेपर इथं मी वापरलेला आहे आणि खालच्या पाकळ्या अशा खाली राहण्यानं वरच्या पाकळ्या किती छान दिसत आहे बघा. साईडनेही तुम्ही पाहू शकता. तर पाकळ्या अशा आदर झालेल्या आहेत. तर बऱ्याच ताईंनी कमळ आसन शिवलेले आहेत, पण त्यांनी असे साईडने बेल्ट लावून दिलेले आहेत. तर याला मी इथं बेल्ट शिवलेले नाही. तर या पाकळ्या अशा जर थोडंसं हाताने थोडा गोळा केला तर या पाकळ्या अशा हु उभ्या राहत आहेत बघा. तर किती छान हे कमळ आसन शिवून तयार झालेलं आहे. हे एक इथं मी समई आसन शिवलेलं आहे. तर याचाही व्हिडिओ कटिंग आणि स्टिचिंगचा मी इथं आपल्या चॅनलवरती अपलोड केलेला आहे. तर बघा किती छान हे समई आसन शिवून तयार झालेलं आहे. इथं मधल्या साईडला असा हिरव्या कलरचा कपडा लावून साईडने इथं लेस लावलेली आहे आणि ही फ्रील इथं तयार करून घेतलेली आहे. तर ही समई ठेवण्यासाठी इतकं सुंदर दिसणार आहे. नाही तुमच्याकडे जर एखादा दिवा असेल तर तो मोठा दिवाही ठेवण्यासाठी एकदम सुंदर असं हे आसन तयार झालेलं आहे. मैत्रिणींनो, तुम्हाला कुठला कमळ आसन जास्त आवडलेला आहे बघा, तर तुम्हाला कमेंटमध्ये सांगायचं आहे की कुठल्या कलरचा कमळ आसन जो आहे तो सर्वात जास्त आवडलेला आहे. हा मैत्रिणींनो, हे जे आसन आहे हे गौरी गणपतीसाठी सुद्धा खूप छान दिसणार आहेत बघा. गौरीच्या समोर आपल्याला गणपती ठेवायचा असतो, तर त्या लक्ष्मीच्या समोर हा आसन ठेवायचा आहे आणि त्यामध्ये आपल्याला गणपती ठेवायचा आहे आणि समोरच्या साईडला किती छान हे आसन दिसणार आहे बघा. जर तुम्हाला कुठल्या स्वामींसाठी जर हा आसन शिवायचा असेल तर त्यांच्यासाठीही खूप छान आसन तयार होणार आहे बघा कमळाचं. बघा स्वामी समर्थची जर मूर्ती तुमच्याकडे असेल तर त्यांच्या खाली हा आसन खूप छान दिसणार आहे. तर किती छान हा आसन तयार झालेला आहे. जर तुम्हाला कुठल्या कलरमध्ये शिवायचा असेल तर त्या त्या कलरचा तुम्ही हा आसन शिवून ठेवू शकता. तर बघा असे हे आसन इथं शिवून मी तयार केलेले आहेत.
तुम्हाला कुठला कमळ आसन जास्त आवडला आहे तो कमेंटमध्ये नक्की सांगायचा आहे. आणि तुम्हाला या कमळ आसनची कटिंग आणि स्टिचिंग बघायची असेल तर या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी याची लिंक देत आहे, तर तिथे जाऊन तुम्हाला बघायचं आहे. तर सगळ्यात जास्त कुठला कमळ आसन आवडला तो कमेंटमध्ये नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला एक लाईक करा, शेअर करा आणि Sarika fashion या चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर मग भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत हाच व्हिडिओ बघत राहा. धन्यवाद मैत्रिणींनो माझा पूर्ण व्हिडिओ बघितल्याबद्दल.